नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर news. आपलं मलकापूर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
संपूर्ण प्रशासन हे सत्तेसाठी कामाला लागलेलं आहे. आम्ही आमच्या परीने जे काही करायचंय ते करतोच आहोत, बरं का, परंतु ही काही चांगली लोकशाहीची लक्षणं नाहीत. या असल्या निवडणुका या देशामध्ये होणं आणि त्या असल्या फ्रॉड निवडणुकांमध्ये सत्तेवर मधनं सत्तेवरती येणं, याला काय सर्व शिवसैनिकांना, महाराष्ट्र सैनिकांना मला फक्त एवढंच सांगणं आहे, सगळीकडे सतर्क राहा या सगळ्या याच्यामध्ये की कशा प्रकारे आत्ता इथे छबिल असला कुठेतरी आत्ता एक दुबार सापडला, त्याला आता पोलिसांनी पकडलंय. म्हणजे हे सगळ्या ठिकाणी सगळ्या गोष्टी सुरू असणार. सत्तेचा किती गैरवापर करायचा याला पण काही मर्यादा मला असं वाटतं असायला हव्यात. परंतु नागरिकांना आणि मला असं वाटतं की तिथल्या माझ्या शिवसैनिकांना आणि महाराष्ट्र सैनिकांनी याच्यामध्ये सतर्क राहावं आणि कोण दुबार येत आहेत आणि कोण शाई पुसतायत आणि काय करतायत याच्यावरती त्यांनी लक्ष ठेवावं, एवढीच फक्त इच्छा.
सर, सत्ताधारी नेते सर
अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीन
भगवा गार्डनी भगवा गार्डनी जर कायदा हातात घेतला तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं अमित साटम यांनी सकाळी सांगितलेलं
सत्ताधारी नेते असं म्हणतायत
नाही नाही प्रश्न अमित साट अमित साटमने या गोष्टी बोलू नयेत आता, कळलं का?
आहे.
आज निवडणुकीचा, आज मतदानाचा दिवस आहे, आम्हाला जे हवं ते आम्ही करू.
सत्ताधारी सकाळपासून असं म्हणतायत सर
अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीन ईव्हीएम मशीन बंद होत आहेत.
मला असं वाटतं मी मार्करचा आम्ही आजपर्यंत शाई शाई लावली ना, तू काय लावलं मग? मग तुझं बोर्ड बघणार आहेस का निवडणूक आयोग?
महापालिका प्रशासन यावर म्हणते की राज्य निवडणूक आयोगाकडून
सत्ताधारी सकाळपासून अशा प्रतिक्रिया देऊ लागलेल्या आहेत.
मग थांबा रे जरा.
कंप्लेंट आलेला आहे.
सत्ताधारी सकाळपासून अशा प्रतिक्रिया देऊ लागलेल्या आहेत की मुंबईच्या सत्ताधारी असं सकाळपासून मतदारांना आवाहन करतायत की मुंबईच्या विकासासाठी म्हणून मतदानासाठी बाहेर पडा.
हा मग आणि शाई पुसा, शाई पुसा, परत जा, परत मतदान करा, परत बाहेर या, शाई पुसा, हा विकास. ठीक आहे, आपण सतर्क राहावं. आणि मला असं वाटतं मला असं वाटतं की आपण सर्व पत्रकार बांधव भगिनी, मला आपल्याला पण माझी विनंती आहे की या सगळ्या गोष्टींवरती आपण बारीक लक्ष ठेवा.